I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 4 ऑक्टोबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यातील क्रीडा संकुलाच्या कामांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांची ग्वाही. सामाजिक सभागृहांसाठी जागा उपलब्ध करून देणार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. नगर जिल्ह्यातील 41 प्राथमिक आरोग्य केंद्रांना कायाकल्प पुरस्कार, जिल्हा आरोग्य विभागाची माहिती. मोहोटादेवी गडावर पारंपरिक पद्धतीने घटस्थापना, देवीच्या सोन्याच्या मुखवट्याची मोहटे गावातून सवाद्य मिरवणूक. MIDC प्रकल्पात प्रत्येक घरातील व्यक्तीला रोजगार मिळणार, माजी खासदार डॉक्टर sujay vikhe patil यांनी व्यक्त केला विश्वास. बुऱ्हाणनगर येथील देवी मंदिरात घटस्थापना, भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती. नगरमध्ये GST अपीलीय कार्यालयास मंजुरी, करदात्यांना मिळणार दिलासा. नगर जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना मिळणार 4000 नलजल मित्र, पाणीपुरवठा योजनेची देखभाल व दुरुस्ती वेळेत होणार. कळसुबाई शिखरावर 28 वर्षांपासून अखंडितपणे घटस्थापना, घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाचा उपक्रम. पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर कोपरगावातील उपोषण मागे, गुन्हेगारी आणि अवैध धंदे तत्काळ बंद करण्याची केली मागणी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.